हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण 26व्या श्लोकाचं तात्पर्य तिसऱ्या पॅरेग्राफच्या 6व्या ओळीपासून आता पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
मनुष्याने स्वादिष्ट, रुचकर आणि साधे शाकाहारी खाद्यपदार्थ तयार करून ते श्रीकृष्णांच्या चित्राला अथवा विग्रहाला नमस्कार करून आणि ते खाद्यपदार्थ खाण्याची भगवंतांना प्रार्थना करीत अर्पण करावे. त्यायोगे मनुष्याला जीवनामध्ये निश्चित प्रगती करता येते. तर आपण जाणलंय भगवंत कोण आहेत. आपण आताच 5.29 या श्लोकावर चर्चा केली आधीच्या पॅरेग्राफमध्ये. तर भगवंत हे एकमात्र भोक्ता आहेत, आदिपुरुष आहेत, सर्व यज्ञांचे अधिष्ठाता आहेत, या सगळ्या आध्यात्मिक आणि भौतिक जगताचे भगवंत स्वामी आहेत. तर त्यांना जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो आहोत तेव्हा आपल्या तो नैवेद्य दाखवताना कोणताही अहमभाव आपल्यामध्ये नसावा. अतिशय नम्रपणे आपण भगवंतांना नमन करून त्यांना ह्या नैवेद्य दाखवला पाहिजे. आपण जाणलं पाहिजे की भगवंतांच्या धामामध्ये हजारो लाखो लक्ष्मी आहेत, त्या भगवंतांची सेवा करण्यात सतत मग्न असतात आणि आपल्याकडून भगवंतांना काहीच नकोय. पण भगवंत हे सगळं सांगतायत 26व्या श्लोकात की जर तुम्हाला असं प्रेमाने भक्तिभावाने दिलं तर मी त्याचा स्वीकार करेन. तर आपण जो नैवेद्य भगवंतांना अर्पण करतो तर त्यामुळे आपलंच कल्याण होणार आहे. आणि म्हणून भगवंत इथे आपल्याला समजवतायत की हे तुम्हाला अर्पण कर. आणि श्रील प्रभुपाद म्हणत आहेत की आपण भगवंतांना हे खाद्यपदार्थ तुम्ही खा अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्या योगे काय होईल, मनुष्याला जीवनामध्ये निश्चित प्रगती करता येते. तसा कृष्णप्रसाद आपण भगवंतांकडून जेव्हा प्राप्त करतो तेव्हा काय तो खातो तर आपली आध्यात्मिक प्रगती होत जाते. पुढे वाचते आहे, मेंदूमध्ये तल्लख पेशी निर्माण होतात आणि यामुळे त्याची विचारशुद्धी होते. तर जो व्यक्ती भगवंतांना नैवेद्य अर्पण करतो आणि प्राप्त झालेला कृपेचा कृष्ण प्रसाद खातो, तर तो प्रसाद खाल्ल्यामुळे काय होत आहे, मेंदूमध्ये तल्लख पेशी निर्माण होतात आणि <clears throat> आपले जे विचार आहेत ते शुद्ध बनतात. तर भक्त संघात आपण वैदिक शास्त्राचं श्रवण तर करतच असतो, मात्र कृष्णप्रसाद जितका आपण खात राहू नेहमी नेहमी, तर त्यामुळे काय होईल, आपली मेंदूतील पेशी तल्लख होतील आणि तो अभ्यास आहे तो आपल्याला हळूहळू समजायला लागतो. आपल्यामध्ये शास्त्र बुद्धी म्हणजे वैदिक शास्त्र समजून घेण्याची बुद्धी येते. तर वैष्णवाचार्य समजवतात की जी भौतिक बुद्धी असते, आपण म्हणतो ना की शाळेच्या अभ्यासात तो मुलगा ती मुलगी खूप हुशार आहे, हे विद्वान आहेत, हे मोठे भौतिक शास्त्रामध्ये पंडित आहेत. तर भौतिक बुद्धी जी आहे त्यांनी हे भगवंतांचं विज्ञान आहे, भगवंतांना जाणणं आहे, हे तत्वज्ञान आहे, हे जर समजू शकले असते तर जगतात अनेक सारे बुद्धिवान लोक आहेत, शास्त्रज्ञ आहेत, ते भक्त बनले असते. पण इथे काय म्हटलं आहे की जो व्यक्ती भगवंतांचा प्रसाद खातो त्याच्या मेंदूमध्ये तल्लख पेशी निर्माण होतात आणि त्यामुळे त्याची विचारशुद्धी होते आणि अशी विचारशुद्धी झाल्यामुळे शास्त्रीय बुद्धी, वैदिक शास्त्र जाणण्याची बुद्धी भक्ताला प्राप्त होते. आता पुढे वाचूया. मनुष्याने सर्वात महत्वाची गोष्ट प्रेमभावाने अर्पण करावी. श्रीकृष्ण हे अस्तित्वातील प्रत्येक गोष्टींचे अधिपती असल्यामुळे त्यांना भोजनाची मुळीच आवश्यकता नाही. तर भगवंतांना अर्पण करायचं आहे तर काय अर्पण करायचं आहे? सर्वात महत्वाची गोष्ट अर्पण करायची आहे आणि मोठ्या प्रेमाने अर्पण करायची आहे. कारण आपल्या जीवनातले, आपल्या प्रत्येकाच्या जीवनातले सर्वात श्रेष्ठ असे प्रेमास्पद कोण आहेत? भगवान श्रीकृष्ण आहेत. प्रेम करण्यासाठी अतिशय योग्य असे भगवंत आहेत आणि आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याला आपण सर्वात महत्वाची गोष्ट मोठ्या प्रेमाने अर्पण करत असतो. <clears throat> तर भगवंत कोण आहेत? श्रीकृष्ण हे अस्तित्वातील प्रत्येक गोष्टींचे अधिपती आहेत. तर भगवंत आहेत, सगळं काही त्यांचंच आहे, त्यांना भोजनाची मुळीच आवश्यकता नाहीये. पण आपल्या शुद्धीकरणासाठी आपण काय करतो, आपल्याला भगवंतांची सेवा करायची आहे म्हणून आपण भगवंतांसाठी स्वयंपाक करतो, नैवेद्य दाखवतो आणि मग त्यांचा जो प्रसाद प्राप्त होतो तो खातो. तर प्रसाद जेव्हा आपण हा प्राप्त करतो आहे, ग्रहण करतो आहे, तेव्हाही मोठ्या आदराने आपण तो स्वीकारला पाहिजे. कारण केवळ भाग्यवानालाच असा भगवंतांचा प्रसाद प्राप्त होत असतो. भगवंतांना अशा काही भोजनाची आवश्यकता नसते. आपल्या शुद्धीकरणासाठी आपण भगवंतांची ही सगळी सेवा करत असतो. आणि भगवंत सगळ्या अस्तित्वातील गोष्टींचे अधिपती आहेत, सगळं काही त्यांचंच आहे. त्यामुळे भगवंतांनी दिलेल्या वस्तू पदार्थ वापरून आपण स्वयंपाक करून भगवंतांना दाखवतो तर काय आहे, हे आपलं प्रेम त्यांना दाखवण्यासारखं आहे. आणि भगवंतांकडून प्राप्त झालेला कृष्णप्रसाद आपण स्वीकारतो तेव्हा काय भगवंतांचं प्रेम आपण प्राप्त करतो. तर आपली सेवा भगवंत स्वीकारत आहेत आणि आपल्याला प्रसादाद्वारे ते प्रेम देत आहेत. आता पुढे वाचूया. तथापि ज्याला भगवंतांना अन्न अर्पण करून त्यांना म्हणजे भगवंतांना संतुष्ट करायची इच्छा आहे, त्याने अर्पण केलेल्या भेटीचा भगवंत स्वीकार करतात. तर ज्याची इच्छा आहे मला भगवंतांना संतुष्ट करायचं आहे आणि तो मोठ्या प्रेमाने भगवंतांसाठी स्वयंपाक करतो आणि भगवंतांना अर्पण करतो, तो भगवंत नक्कीच त्या भेटीचा स्वीकार करतात. खाद्यपदार्थ तयार करताना ते अर्पण करताना सर्वात महत्वाची गोष्ट आहे की या सर्व क्रिया श्रीकृष्णांच्या प्रेमास्तव केल्या पाहिजेत. तर भगवंतांसाठी स्वयंपाक करायचा आहे तर त्याच्यासाठी भाज्या विकत आणणं, स्वयंपाक करणं, ही सगळी कार्य करताना आपल्या मनात एकच भाव असायला पाहिजे, मी हे सगळं कार्य भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी करत आहे. आणि म्हणून तुम्ही बघाल तर बरेचसे भक्त आहेत ते स्वयंपाक करता करता भगवंतांचं एखादं कीर्तन, एखादी कथा लावून ठेवतात आणि ते ऐकत ऐकत भगवंतांसाठी स्वयंपाक करतात. तर प्रत्येक क्रिया हा भक्त आहे तो भगवंतांच्या संतुष्टीसाठीच करत असतो. आता पुढे वाचूया आपण नवीन पॅराग्राफ शेवटचा. परमसत्य हे इंद्रिय रहित आहे असे प्रतिपादन करणारे निर्विशेषवादी दार्शनिक भगवद्गीतेच्या या श्लोकाचे स्पष्टीकरण देऊ शकत नाहीत. तर निर्विशेषवादी दार्शनिक हे जाणून घेऊया. निर्विशेषवादी म्हणजे निराकारवादी, दार्शनिक म्हणजे तत्वज्ञानी. त्यांचं म्हणणं काय असतं, परमसत्य आहे ते निराकार आहे, परमसत्य हे इंद्रिय रहित आहे असं ते म्हणत असतात. तर मग आणि असे लोक आहेत निराकारवादी आहेत, ते भगवद्गीतेवर प्रवचन करतात. अनेक ठिकाणी असे निराकारवादी आपल्याला प्रवचन करताना दिसतात. मात्र हा 9.26 श्लोक आल्यावर ते ह्याचं स्पष्टीकरण काही देऊ शकत नाही. मग त्यांचं काय म्हणणं असतं, पुढे दिलंय बघा प्रभुपादांनी, त्यांच्यासाठी हा श्लोक म्हणजे एक रूपक आहे किंवा भगवद्गीतेचा वक्ता श्रीकृष्ण यांचा भौतिक स्वरूपाचा दाखला आहे. तर ते काय म्हणतात, निराकारवादी आहेत ते म्हणतात की हे रूपक आहे. म्हणजेच काय आहे, त्यांचं म्हणणं असतं श्रीकृष्ण आहेत ते एक भौतिक मनुष्य आहेत आणि त्यांनी ही जी भगवद्गीता जेव्हा सांगितली तेव्हा सांगितलं की हे हे मला खायला द्या. तर अशा रीतीने त्यांचं म्हणणं असतं. त्यांचं म्हणणं असतं भगवद्गीतेचा वक्ता श्रीकृष्ण आहे तो भौतिक स्वरूपाचा दाखला आहे. म्हणजे ते भगवंतांना परमसत्य श्रीकृष्णांना परमसत्य भगवान असं मानत नाहीत, स्वीकारत नाहीत.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.